अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर शहर पोलिसांनी अवैध दारू विक्रीसाठी वापरले जाणारे वाहन पकडून तब्बल 3,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आदिवासी दिनानिमित्त अकोले तालुक्यात जाहीर केलेल्या ड्राय डे दरम्यान ही कारवाई करण्यात आली. पाहूया सविस्तर रिपोर्ट. दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी अकोले तालुक्यातील आदिवासी दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना उपस्थिती वाढलेली असतानाच संगमनेर शहर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की अवैध देशी दारू विक्रीसाठी एक वाहन संगमनेर मार्गे जात आहे. त्यानुसार रात्री 9:30च्या सुमारास संगमनेर कर्जत रस्त्यावर पोलिसांनी सापळा रचून टाटा कंपनीच्या सिल्वर रंगाच्या वाहनाची तपासणी केली. गाडीतून तब्बल 3,35,360 रुपयांची देशी दारू आढळून आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर विभागाचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सैनी, निरीक्षक रवींद्र देशमुख तसेच पोलीस निरीक्षक रावसाहेब लोखंडे यांच्या पथकाने केली. सदर आरोपी राजेश बबन शिंदे, वय 40, राहणार शहापूर, अकोले याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949चे कलम 65 अ ई अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सुरू असून आरोपीकडून आणखी काही माहिती मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. संगमनेर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचला आणि वाहनातून मोठ्या प्रमाणावर अवैध दारू जप्त करण्यात यश मिळवले. संगमनेर शहरात पोलिसांनी केलेली ही कारवाई ड्राय डे दरम्यान अवैध दारू विक्री रोखण्यासाठी मोठा धक्का ठरली आहे. तपास पूर्ण झाल्यानंतर या प्रकरणात आणखी गुन्हेगार उघडकीस येण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, संगमनेर.